सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपल्या हातातले उन्हाळी कांदा बाजारभाव. त्यापूर्वी आपण जर आपल्या चॅनलला नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ बघता येईल. चला तर मग जाणून घेऊया आपल्या हातातली आज पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आहे नेवासा घोडेगाव उन्हाळी कांदा. आवक होती 33,666 क्विंटल. किमान दर मिळाला 500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1300 रुपये. तर कमाल दर मिळाला 1800 रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा. आवक होती 18,000 क्विंटल. किमान दर मिळाला 400 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1475 रुपये. कमाल दर मिळाला 1912 रुपये. पुढची बाजार समिती आहे कोपरगाव उन्हाळी कांदा. आवक होती 8656 क्विंटल. किमान दर मिळाला 400 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1250 रुपये. कमाल दर मिळाला 1550 रुपये. पुढची बाजार समिती आहे राहुरी वांबोरी उन्हाळी कांदा. आवक होती 4587 क्विंटल. किमान दर मिळाला 100 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1200 रुपये. कमाल दर मिळाला 1700 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड उन्हाळी कांदा. आवक होती 6630 क्विंटल. किमान दर मिळाला 600 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1471 रुपये. कमाल दर मिळाला 1591 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव उन्हाळी कांदा. आवक होती 8148 क्विंटल. किमान दर मिळाला 500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1500 रुपये. तर कमाल दर मिळाला 1800 रुपये. पुढची बाजार समिती आहे नाशिक उन्हाळी कांदा. आवक होती 4005 क्विंटल. किमान दर मिळाला 430 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1100 रुपये. तर कमाल दर मिळाला 1501 रुपये. पुढची बाजार समिती आहे कर्जत अहमदनगर लोकल कांदा. आवक होती 25 क्विंटल. किमान दर मिळाला 200 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 900 रुपये. कमाल दर मिळाला 1600 रुपये. पुढची बातमी आहे सोलापूर. आवक होती 21,000 ते.